नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहे गावाला आमच्या बहिणीच्या इथं. म्हटलं आज शिंगुळी बनवा, शिंगुळी करावा पण खावा पण आणि रेसिपी पण बनवून टाकावा.
कशी झाली शिंगोळी?
हुलग्याची शिंगुळी सगळ्यालाच आवडते, बनवायला सगळ्याला येते. इथं सगळ्याच सुगरणी आहेत शिंगुळी बनवायला. मस्तपैकी जिरं टाकायचं, लसूण, कोथिंबीर, मिरची पावडर, मीठ मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं. पहिली लोक पाट्या वाटायची, आता मिक्सरमध्ये वाटीत्यात. पाट्यावरची तर जास्त टेस्टी लागत असती. छानपैकी असं बारीक करून घेतली. हुलग्याचं पीठ घ्यायचं. हुलग्याच्या पिठाची शिंगुळी एकदम मस्त लागत असती खायला. लसूण कोथिंबीर वाटलेली टाकायची, थोडीशी ठेवायची फोडणीसाठी. तुम्हाला वाटलं कढीपत्ता टाकायचा, कोथिंबीर टाकायची. आमच्याकडे लहान बाळ आहे, ते कोथिंबीर खात नाही म्हणून फोडणीला टाकली नाही आम्ही. मळताना तेल टाकायचं म्हणजे छानपैकी अशी शिंगुळी वळता येते. नगरच्या तिकडं लोकं हिला जिलाबी म्हणत असतात आणि पुणेकरची लोकं शिंगुळी म्हणत असतात. मस्त असं पीठ मळून घ्यायचं. तेल टाकल्यावरती पीठ आहे ना एकदम छान असं मळून होतं. तेलाची धार टाकायची, मस्त असं नरम करून घ्यायचं.
कांचन. शिंगोळी हुळग्याची.
दोन चमचे तेल घ्यायचं, तेल थोडं जास्तच घ्यायचं. कोथिंबीर लसूण वाटल्याची फोडणी द्यायची, मस्त अशी परतून घ्यायची. तुम्हाला वाटलं कढीपत्ता टाकायचा, जिरं टाकायचं, कोथिंबीर टाकायची. आमचं लहान बाळ असल्यामुळं आम्ही टाकलं नाही, तर ते खात नाही म्हणून. पाणी वाटायचं, तुम्हाला जेवढं ला शिंगोळी असेल ना तेवढं पाणी वाटायचं, कारण शिंगोळी शिजायला जवळजवळ पाऊण तास लागत असतो. हुलग्याचं पीठ शिजायला खूप वेळ लागत असतो. चवीनुसार मीठ घालायचं. मस्त असा कड येऊन द्यायचा. मळीला थोडं पीठ ठेवायचं आणि ते खलून ठेवायचं, लगेच घालायचं नाही. शिंगोळी पूर्ण शिजत आली का मग ते पीठ घालायचं. मस्त असं खलून ठेवले. पाण्याला उकळी आली, आता शिंगोळी सोडूया. मस्त असा एक एक थर द्यायचा शिंगोळीचा. शिंगोळी आणि बाजरीची भाकर थंडीच्या दिवसात खाल्लेली एकदम चांगली असते आणि खायला पण एकदम अप्रतिम लागत असते. पहिले आपले आईवडील थंडी लागली का शिंगोळी बनवायचीच. बाजरीची भाकर तर रोज खाण्यात असायचीच, पण शिंगोळी अधूनमधून असायची. पण जास्त थंडीच्या दिवशी जास्त शिंगोळी करायची आमची आई. दोन तीन दिवसात दोन तीन दिवसात शिंगोळी असायचीच. मस्त असे बाजरीची भाकर आणि शिंगोळी बनवायची आणि मस्त खायची. बघा आम्ही किती छानपैकी शिंगोळी आणि बाजरीची भाकर बनवली. मस्तपैकी शिंगोळी बनवा आणि मस्त खा आणि मस्त राहा थंडीच्या दिवसामध्ये. शिंगोळी खाल्ल्याने जास्त सर्दी होत नाही, खोकला येत नाही, त्यामुळं थंडीच्या वेळेस शिंगोळी बनवायची.
बाजरीची भाकर आणि शिंगोळी.
मस्त खा आणि मस्त राहा.
मस्त बाजरीची भाकर फुगली का नाही?
शिंगोळी शिजत आली का मग पीठ टाकायचं खलावलेलं. पीठ खलावलेलं टाकून घ्यायचं.
लाईट गेली का? बंद केलं का इथं? लाईट गेली का?
बाजरीची भाकर आणि शिंगोळी.